मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अचानक मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची त्यांच्या निवासस्थानी भेट घेतल्यानं राजकीय वर्तुळात एकदा पुन्हा नव्याने चर्चा व्हायला सुरुवात झाली. आता मनसेचे राज ठाकरे आणि भाजपचे देवेंद्र फडणवीस म्हणजेच काय तर मनसे आणि भाजपची युती होणार का अशी चर्चा रंगली आहे. अर्थात राजकारणात अचानक काहीच घडत नसतं आणि वेळेलाही महत्त्व असतं, त्यामुळे ही भेट पूर्वनियोजित असल्याचीही शक्यता नाकारता येऊ शकत नाही. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत मुंबई महानगरपालिका भाजपसाठी अत्यंत महत्त्वाची आहे. गेल्या पंचवीस वर्षांहून अधिक वर्ष शिवसेनेची सत्ता मुंबई महानगरपालिकेवर आहे. यामुळे या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर देवेंद्र फडणवीस आणि राज ठाकरे यांची ही भेट महत्त्वाची मानली जात आहे. आता राज ठाकरे यांच्या मदतीने भाजप नेमकं काय साध्य करू पाहत आहे, या दोघांमध्ये युती होण्याची शक्यता आहे का, हे जाणून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. त्याच पद्धतीनं देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेची भेट का घेतली, या दोघांमध्ये मैत्री होऊ शकते का, या प्रश्नाचं उत्तर शोधणं सुद्धा अत्यंत महत्त्वाचं आहे. तेच उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून शोधून घेऊ. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात महाराष्ट्राचे राजकारण. आता सगळ्यात पहिले भाजप आणि मनसेमध्ये युती होणार का? मुंबईसह राज्यातल्या एकोणतीस महानगरपालिका, सव्वीस जिल्हा परिषदा, दोनशे सत्तावन्न नगरपालिका आणि दोनशे एकोणनव्वद नगरपंचायतीच्या निवडणुका गेल्या काही दिवसापासनं किंवा काही वर्षापासनं रखडलेल्या आहेत. यातील मुंबई महानगरपालिकेची मुदत सात मार्च दोन हजार बावीस रोजी संपुष्टात आली आहे. विधानसभेच्या निकालानंतर आता आगामी काही महिन्यात या निवडणुका होतील असा अंदाज वर्तवला जात आहे. यामुळे सध्या राजकीय पक्षाचीही त्यानुसार मोर्चेबांधणी सुरू झालेली आहे असं चित्र एकंदरीत पाहायला मिळत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दहा फेब्रुवारी रोजी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेतली. दादर येथील राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी त्यांनी त्यांची ही भेट घेतली. खरं तर काही दिवसापूर्वीच राज ठाकरे यांनी आपल्या पदाधिकाऱ्यांच्या मेळाव्यात विधानसभा निवडणुकीचा निकाल कसा लागला आणि त्याच पद्धतीनं त्यांनी भाजपवर सुद्धा टीका केली होती. त्यामुळे लोकसभेला बिनशर्त पाठिंबा देणाऱ्या राज ठाकरे आणि भाजपमध्ये दुरावा निर्माण झाल्याचं बोललं जात होतं. परंतु देवेंद्र फडणवीस यांनी स्वतः राज ठाकरे यांची भेट घेतल्याने आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही भेट महत्त्वाची असल्याचं म्हणलं जात आहे किंवा तशा पद्धतीचं बोललं जात आहे. विशेष म्हणजे आताच्या राजकीय वातावरणात जिथे महायुती एकीकडे एकनाथ शिंदे नाराज असल्याचे वृत्त वारंवार येताना दिसत आहे आणि दुसरीकडे देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यात विसंवाद असल्याचंही म्हटलं जात असताना आगामी स्थानिक निवडणुकांसाठी भाजप एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचं महत्त्व कमी करत किंवा मुंबई महापालिकेवर एक हाती विजय मिळवण्यासाठी मनसेला जवळ करून पाहत आहे का, हा प्रश्न सुद्धा महत्त्वाचा ठरतो. यामागे मुंबई महापालिकेची काही मोठी समीकरणं दडलेली आहेत का, हे सुद्धा बघणं महत्त्वाचं ठरतं. याचीही शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. अर्थात देवेंद्र फडणवीस यांनी राजकीय चर्चा फेटाळत ही भेट राजकीय नसल्याचं म्हटलं आहे. मुंबई महानगरपालिका भाजपला एक हाती हवी आहे. महाराष्ट्रात विधानसभेला क्रमांक एकचा पक्ष ठरल्यानंतर भाजपने आता आपलं लक्ष स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांकडे केंद्रित केल्याचं दिसून येत आहे. यात भाजपसाठी सर्वात महत्त्वाची लढाई ठरणार आहे ती मुंबई महानगरपालिकेची, जिथे पंचवीस वर्षापासून शिवसेनेचीच सत्ता आहे. यामुळे मनसे भेटीमागे मुंबई महापालिकेची रणनीती आणि त्यासाठी विधान परिषदेची जागा किंवा इतर वाटाघाटी हेच कारण असल्याचं राजकीय विश्लेषक सांगताना दिसत आहे. यावर बोलताना ज्येष्ठ पत्रकार संदीप प्रधान म्हणाले, मुंबईत तुलनेने एकनाथ शिंदे यांचा प्रभाव नाही. मुंबईत महानगरपालिकेतून उद्धव ठाकरे यांची सत्ता घालवणं हे भाजपचं स्वप्न आहे. जसं दिल्लीत अरविंद केजरीवाल यांना धडा शिकवला तसंच मुंबईत उद्धव ठाकरे यांना धडा शिकवायचा असेल तर त्यांच्याकडून मुंबई महानगरपालिका घालवायची हाच त्यांचा हेतू आहे. यासाठी एकनाथ शिंदे यांची मदत त्यांना होणं कठीण वाटतंय. मुंबई महानगरपालिकेवर नऊ फेब्रुवारी दोन हजार बावीस पासून प्रशासकाची नियुक्ती करण्यात आली आहे. मुंबई महानगरपालिकेची शेवटची निवडणूक दोन हजार सतरा मध्ये झाली होती. त्यावेळच्या निकालानुसार मुंबई महानगरपालिकेत शिवसेना हा क्रमांक एकचा पक्ष ठरला होता, तर भाजप हा क्रमांक दोनचा पक्ष ठरला होता. आता तर शिवसेनेत फूट पडली आहे. यामुळे शिवसेनेचे दोन गट पालिका निवडणुकामध्ये आमना-सामना असणार आहे. यामुळे शिवसेनेच्या पारंपरिक मतांचंही विभाजन होईल. शिवाय ही निवडणूक भाजपने स्वबळावर लढवण्याचा निर्णय घेतल्यास उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेला अधिक फटका बसू शकतो असाही अंदाज वर्तवला जात आहे. ते पुढे असंही सांगतात की भाजपला मुंबई महानगरपालिकेत असा विजय मिळवायचा आहे की कोणत्याही शिवसेनेची गरज त्यांना भासली नाही पाहिजे. मनसे आणि शिंदेच्या शिवसेनेचे उमेदवार असे उभे करायचे की भाजपला त्यांना हवा तसा आकडा गाठता येईल, तर भाजपला त्यांचा फायदा होऊ शकतो. उद्धव ठाकरेंच्या जागा वीस पंचवीस जागांवर शिंदेचे उमेदवार डॅमेज करू शकतात, तर चाळीस जागांवर मनसेचे उमेदवार डॅमेज करू शकतात. मराठी बहुल भागात जिथे उद्धव ठाकरे यांचे उमेदवार निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी मतांचं विभाजन करण्यासाठी मनसेचा उपयोग भाजपला चांगलाच होऊ शकतो. महापौर बसवताना कोणाशीही अटीतटीची गरज भासू नये. उद्धव ठाकरे यांची सत्ता स्वबळावर उलटली असं कुठेतरी त्यांना सिद्ध करून दाखवायचंय, असंच प्रधान हे सांगतात. या संदर्भात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं, चर्चा केवळ तुम्ही करता, ही कुठलीही राजकीय भेट नाही, या भेटीचा कोणताही राजकीय संदर्भ नाही, मी केवळ मैत्रीसाठी तिथे गेलो होतो. तर मनसेनेही युतीची चर्चा फेटाळून लावली. मनसेचे नेते संदीप देशपांडे यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं की राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांच्यात झालेली भेट ही वैयक्तिक भेट आहे, कोणतीही राजकीय चर्चा यामध्ये झालेली नाही. भाजप मनसे युतीचा कोणताही प्रस्ताव अद्याप घेणार नाही, विधान परिषदेसाठी काहीही बोलणी नाही, असंच मत एकंदरीत देशपांडे यांनी स्पष्ट केलं. दुसरीकडे शिवसेना उद्धव ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे यांनी या भेटीवरून मनसेवर निशाणा साधलाय. शिवसेना ठाकरे गटाच्या नेता सुषमा अंधारे म्हणाल्या की राज ठाकरे यांचा पॉलिटिकल रिव्हिलवन्स संपत चाललेला आहे, यामुळे राज ठाकरे यांना कोण भेटतं यावरून महाराष्ट्राच्या राजकारणात फार उलथापालथ होईल असं सध्या तरी वाटत नाही. मनसेच्या पदाधिकाऱ्यांनाही सवय झाली आहे की एरवी भाजपवर टीका करणारे राज ठाकरे निवडणुका जवळ आल्या की त्यांच्या भूमिका भाजपच्या बाजूने मांडताना दिसतात. या भेटीगाठी पुन्हा एकदा महापालिका संबंधात असू नये अशी शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आता एकंदरीतच काय तर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी राज ठाकरेची घेतलेली ही भेट ही वैयक्तिक आहे की राजकीय क्षेत्रामध्ये या भेटीमुळे काहीतरी उलथापालथ होऊ शकते, यावर एक नागरिक म्हणून तुम्ही काय विचार करता? तुमचा तो विचार आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच पद्धतीचे नवनवीन राजकीय व्हिडिओ पाहण्यासाठी महाराष्ट्राचे राजकारण या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.